हॅलो फ्रेंड, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे सर्व ठीक असता. मी आज तुम्हाला जॉईन होण्याचे फायदे सांगणार आहेत. आपण यूट्यूब चॅनलला दुसऱ्यांचे जे जॉईन करायचं बघतो ना, त्याचे फायदे, नुकसान हे सर्व मी गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित समजून घ्या. ह्याचे फायदे, नुकसान काय होऊ शकतं, ह्या सगळ्या मी गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हे चॅनलला जॉईन हे कसं येतं या, जेव्हा आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण होतील, वॉच टाईम पूर्ण होईल, तेव्हा ह्याला जॉईनसाठी ॲटोमॅटिक येऊन जातं. तर मग त्याचे जॉईन आल्यानंतर जे आपण म्हणतो जॉईन व्हावं, ह्याचा काय फायदा आहे? तर जॉईन होणं हे चांगलं आहे, जॉईन होऊ पण शकतो आपला, असं नाही की त्याचं नुकसान काही आहे. आपल्याला पैसे लावून जॉईन व्हावं लागतं, जे की समोरच्याने ठेवलेले असते तसे. तर मग जॉईन होण्याचा फायदा हा एकच आहे त्याच्यामध्ये की जॉईन झालं म्हणजे की त्या व्यक्तीचा पुढच्या आपल्याला थोडासा सपोर्ट भेटतो. सपोर्ट म्हणजे की आपले व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी, म्हणजे की त्या व्यक्तीचे सबस्क्रायबर आपले व्हिडिओ बघून आपल्या व्हिडिओनुसार असं नंतर त्यांच्या विचारानं ठरवणार की व्हिडिओ कसा आहे, ते व्यवस्थित आहेत का, आपल्या फायदेशीर आहेत का, मग त्यानुसार तुम्हाला सबस्क्रायबर वाढत जातील. असं नाही की त्याला जॉईन केलं की लगेच तुम्हाला सबस्क्रायबर वाढत जातील, असं काय नाही आहे. तुमच्या व्हिडिओवर डिपेंडवर आहे, तुमच्यावर डिपेंड आहे तुमची. त्यामुळे आपल्या व्हिडिओसाठी मेहनत करा, तुम्ही जॉईन व्हा, नाही दुसरं आणखी काही सिस्टीम वेगवेगळ्या करा, पण सबस्क्रायबर वाढणार नाहीत तसे. तर तुम्हाला मेहनत करावीच लागणार आहे, तुमचे व्हिडिओ व्यवस्थित बनवावं लागतील, ज्याच्यातून की थोडासा तरी काहीतरी फायदा कोणासाठी असेल असे बनवा व्हिडिओ. तर जॉईन व्हा, जॉईन होऊ नका असं काही नाही, त्याच्यात नुकसान बिलकुल काही नाही आहे. जॉईनमध्ये जॉईन होऊ शकता, पण असं म्हणाय की तुम्ही पैसे लावले त्याच्यावर जॉईन होण्यासाठी सबस्क्रायबर वाढणार, तसं नाही आहे. ते तुमचे व्हिडिओ व्यवस्थित जसे बनतील तसे तुम्हाला सबस्क्रायबर वाढतील. तर जॉईनचा एवढाच फायदा आहे की तुमची ID ही की ज्या व्यक्तींना माहिती नाही तिथपर्यंत तुमची ती ID पोहोचवली जाईल. अजून काय सांगा, माझ्या मते तर तुम्ही अशा लोकांना टार्गेट करा की जे पब्लिकमध्ये फेमस आहेत, तशांना जॉईन व्हा. पैसे तर कुठे पण घालायचेत ना, तर मग तशा व्यक्तींना शोधून जॉईन व्हा. त्यांचे व्हिडिओ हो बघा, त्यांच्यातून आपल्याला काय भेटते, काय माहिती भेटते हे बघा, त्यानंतर जॉईन व्हा. हां गडे त्या व्यक्तीचा आपल्याला थोडा तरी उपयोग होऊ शकतो, तरच तुम्ही त्याला जॉईन व्हायला काय हरकत नाही आहे. तसं मी पण जॉईन झालेले आहे कोणाला, अशा व्यक्तीला की जे मला वाटलं व्हिडिओ चांगले व्यवस्थित बनवत आहे, माझ्या व्हिडिओला सपोर्ट भेटेल त्याचा थोडासा, म्हणून मी जॉईन झालेले आहे. तसं तुम्ही पण जॉईन होऊ शकतो. माझ्या मते तर तुम्ही जॉईन व्हा, त्याच्यातून काहीतरी माहिती घ्या. एका आयडीला का होईना जॉईन होऊन बघा तुम्हाला काय फरक जाणवतो आणि कमेंटमध्ये मला नंतर सांगा, खरंच गडे आपल्याला फरक पडला या. तसं मला पडला आहे थोडाफार, असं म्हणत नाही की माझे सबस्क्रायबर एवढे होते मला एवढे भेटले, असं नाही आहे. मी माझ्या व्हिडिओवरच डिपेंड राहते. मी जॉईन झाले, माझे व्हिडिओ ज्या लोकांपर्यंत पोचत नाहीत त्यांच्यापर्यंत पोहोचले जावं असे म्हणून. तर तुम्ही पण जॉईन व्हा. माझ्या मते तर जॉईन व्हायलाच हवं, कारण थोडा तरी तुम्हाला सपोर्ट भेटेल. नवीन चॅनलवाणी ज्यांचे नवीन चॅनल आहेत ना त्यांनी जॉईन व्हा कोणाला तरी, कारण त्यांना थोडासा सपोर्ट भेटला ना, तुमचे थोडेसे सबस्क्रायबर वाढले ना, तर मग पुढच्या व्यक्तींना बघणाऱ्यांना कसं वाटते, अरे ह्याच्यात काहीतरी गोष्टी आहेत म्हणून तर ह्यांना सबस्क्रायबर एवढे, तर एवढे लोक सपोर्ट करते, तर मग त्यानुसार ते पण सपोर्ट करायला लागते. तर म्हणून जॉईन व्हा कोणाला तरी. जॉईनचे फायदे थोडेफार आहेत, असं नाही की तुम्हाला भरपूर फायदे होतील, असं माझं म्हणणं आहे. पुढं तुमची मर्जी आहे. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर असे व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा.